नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे की शेती विकायची नसती तर पिकवायची असती. म्हणजे हा एक नवीन विषय आज आपण घेतलेला आहे. तर सर्वांनी त्याच्या सहभागी होऊन चर्चा करावी असं माझं मत आहे. आपले जे बी फॉलोअर असतील यांनी लवकरात लवकर जोडण्याचा प्रयत्न करावा. आणि मी माझ्या शेतामध्ये मित्रांनो, हे माझं शेत आहे आणि मी रोज शेतामध्ये असतो, म्हणजे 24 तास म्हणलं तरी चालेल, कारण काही आपले शेतीचे उद्योग असतात ते चालू राहतात, त्याच्यामुळे रोज शेतामध्ये येऊन आपले काम करावं लागतंय. आज काय आमच्याकडं दिवसाची लाईट नाही आहे, रात्री लाईट आहे. तर लवकरात लवकर जोडण्याचा प्रयत्न करावा मित्रमंडळी. Facebook, YouTube family, गावाची माया. ओंकार स्वरूपा नरथाच्या नाथा तुझ नमो. चला चला लवकर यूट्यूब फॅमिली, चला जोडा लवकर जोडा. आज सोमवार आहे मित्रा हो, परत फराळाचं करायला जायचंय. आज घरी जायला लागेल, आज फराळाचं आणायला लागतंय. वातावरण बी एवढं झालंय की पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. कुठं कुठं पाऊस पडलाय काही सांगता येत नाही सध्या आता असं. तुमच्याकडे पाऊस बी झाला असला ते बी कमेंटमध्ये सांगा, आहे की नाही. आणि आपला विषय जे आहे आपण तो घेणारच आहे, पण जोडल्यानंतर घेऊ. काही आपले बांधव जर जुटले समजा ना, आपले एवढे फॉलोअर आहेत याच्यात जोडायला पाहिजे ना मित्रांनो.
चला जोडा लवकर मित्रांनो, जोडा. ए काळ्या, काय पिते? पाणी पिते? हे आपले दोन कुत्रे मित्रांनो, एक काळ्या आहे, एक वाघ्या आहे. काळ्या वाघ्या, चला ओ काळे वाघ्या. गार हवा सुटली मित्रांनो. आज काय आहे की आभाळ पण आहे, सूर्यदर्शन जरा कमी आहे आणि हवा पण अशी गार सुटेल आहे सध्या. ए होय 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 होय, पळ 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 पळ. <laughs> वाघ आलता वर मित्रांनो, ते वर बसायला ना आधी त्याला काय सांगा तुम्हाला. चला जोडा जोडा जोडा. आपल्याला ह्या गावाची माया चॅनलचं नाव आहे आपलं, गावाची माया. याला कोणी असं जोडायला म्हणजे लावीला येतच नाही मित्रांनो. काय परेशानी काय आहे लावीमध्ये? Welcome to लावी टू. चलो गुनगुनाते रहे भवरे, गुनगुनाती है शकले. या चला चला. ए काय करता तिकडे? इकडे नाही तुम्हाला बिबट्या धरून. बघा मित्र, इतकं हे आहे ना, म्हणजे आभाळ ते आलेले आहे. म्हणजे बहुतेक पाऊस जर पडला तर खूप नुकसान होणार आहे शेतकरी. आपला ऊस आहे मित्र, ऊस बी खायला इथं. <laughs> हे बघ कशी धिंगाणं घालते. तुम्हाला बघायचे काय कुत्रे? पहा आहे का, आहे का, कशी धिंगाणं घालते आहे का काळ्या? ते पहा कशी उड्या हाणते, लई मस्ती करते. जेवले बिवले, आता जेवण केलं ते धाक नाही त्यांना आता कवर.
ऐ कोण र? जोडा मित्रांनो, जोडा. चला, आज एक घंटा चलेंगे अपन भी. ऐ हजिड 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 येऊ नका. चला मित्रांनो. शेती विकायची नसती, पिकायची असती मित्रांनो, या चर्चेत सहभागी व्हा. शेतकरी दादा हो, शेतकरी दादा हो, शेतकरी दादा, शेतकरी दादा, शेतकरी दादा. आपलं काही सेटिंग मध्ये प्रॉब्लेम राहिला काय कोण? चला चला मित्रांनो, चला. ठीक आहे, काही जोडाची मागं नाही कोणी. चला.